का हो मग चलता ना आज ह्या पोट्टेले देऊन देऊ तिकडे, काही आपल्यावर इल्जाम तर नाही येणार ना बापा. हा shantabai रश्मी आपल्यालाच म्हणून बापा अं, मारून टाका आपल्याला, आमच्या पोरी पळवल्या म्हणून तुम्ही म्हणून असा काही इल्जाम गिलजाम नाही लावला पाहिजे बापा. काही इल्जाम फिल्जाम नाही लावत बापा. मी ना त्या पोट्टेले सांगून दिलं, पा बाई म्हटलं तुम्ही तुमच्या मनानं करून राहिला म्हटलं, तुमच्या मायबापाला तुम्ही सांगा म्हटलं का आम्ही आमच्या मनानं नवरा करून राहिलो, हा असं सांगून देजा म्हटलं ना, रवाना होऊन जा म्हटलं, आमचं नाव मनात आलं नाही पाहिजे म्हटलं. सरळ शब्दात तुम्ही पोट्टेले सांगितलं बाई. आता त्या पोट्ट्या काय करते काय नाही देव जाणे. हाव ना माय, पण मला बाई काहीतरी घोटाळा वाटते. पहिले काय म्हणे ते, हा आरतीची सासू काय म्हणे पहिले, एकटाच जवळ आहे म्हणे तुम्हाला म्हणे, जवाले भाऊ नाही आहे म्हणे बहिणी नाही आहे म्हणे, ते भेंडानं मेंढ कशी काय आले म्हणतात. हा ती एवढी मोठी लट्टच्या लट्ट फोतकाच्या फोतक सांड्याच्या सांड्या म्हैसच्या म्हैस त्याची बहीण, हा बोलली नाही बाई काही धड बोलताय नाही तिले, कोण वय ना काय वय बाबा, बुंडरे केसाची मार टांगा फैलू फैलू बशी बापा. <laughs> भेंड ब्रेंडा वय ना ते ब्रेंडा <laughs> बुचड्या वानाची. अव ते कसं आहे, अं, होऊ शकते मानलेली गिनलेली बहीण असेल म्हणून जवळ येतं तसं एकटाच आहे. आणि जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते, ते काय म्हणे आम्ही तुमच्या जवळून हुंडा नाही घेत म्हणे, हा त्याच्या जवळून आपल्याला हुंडा घ्यायचा आहे, आपल्याला काय काम आहे हुंडा घ्यायचा आहे, इकडे मस्त शोक पाणी करायचं आहे. हा आली एखादी अडचण तर द्या बा जवळी पैसे, द्या बा सासूबाई पैसे, द्या बा इनबाई पैसे, असं म्हणता येते आपल्याला, तोंड राहते बोलायले. म्हणून नाही का ह्या पोट्टेचा साथ देऊन राहिलो आपण पैशासाठी, नाही तर आपल्याला कोणती गरज हो बापा, आपल्या दुश्मनकीच्या लेकराचे साथ देण्याला आपला कोणतं भलं होणार आहे. पण आपल्या त्यात भरा भला आहे ना पैशाचं, पैशाकडे पाहा लागते, त्या पोट्टेकडे काय जाऊ दे ना, त्या घोटाळा असो का काही असो, आपल्याला काय करावं लागते, आपले पैसे तर आपल्या जवळ घेऊन राहिले ना, जाऊ दे तिकडे काही असो. हाव बाई. हो पिंकी चली ससुराल गेंदा फूल, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिला, जा तुझको सुखी संसार मिला. <laughs> का व त्या पोट्ट्या एखादा मानव एवढ्या कठोर मनाच्या कशा होऊ शकते व? जरासं काही मायबापाचा विचार नाही करून. अ ते तर पिंकी तर सोडूनच दे, पिंकीचं वयच काय आहे, ते ना समज पोट्टी आहे पण समजदार आरती. अव असं का जसं की तिच्या मनात असं भरलं आहे कोणतरी, म्हणजे करणी केली तिने कोणतरी, नाव मायबापाचा विचार नाही करून राहिला माहिती आहे, माय बोलून नाही राहिली तिच्यासोबत, माय मेली म्हणून सोडलं म्हणते दोघीले. माय हा कशाच ह्या बिचारी एवढ्या कठोर झाल्या ना, कशाच नाही बापा. हा अव कलावती देव हाय ना माय, देव हाय, केले कर्म के झाले कर्म केले तोची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. आता तू मला सांग ते आपल्यासोबत किती रंगाचं किती बेकार वागे, लय बेकार वागे नाही काय? म्हणून देव आपल्याला आड आला, म्हणून देवानं त्याच्यावर संकट आणलं ना आपल्यावर. पाय आपण न म्हणता देवानं आपल्या जे मनात होतं, जे मनात होतं आपल्या मनात ते देवानं करून दाखवलं नाही काय? म्हणजे देव आपल्या साईड नाही, कारण की आपण चांगले कर्म केले आहे. पॉइंट आहे, पॉइंट आहे हो बाई काजल, त्या गोष्टीत पॉइंट आहे. अव कमला एवढी काय होते का हो? अजून तर लय पाप भोगाचे यायचे. आता पाहिजे ना पुढे पुढं त्या पोट्टीले, त्या पिंकीले, त्या आरतीले नाही दुःख दर्द झला लागले तर नावाची काजल नाही. मी सांगतो ना व हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेटली त्या तिच्या सासूत, तिच्या त्या नवऱ्यात आणि तिच्या त्या ननदबाईत, त्या भेंड्या फेंड्यात अव हंड्रेड पर्सेंट सांगतो काही ना काही डाऊटफुलच काम वाटते मला, कारण की एवढे बेकार लोक दिसून राहिले मला ते. कारण की एक नवरा आणि दोन बायका कधीच शक्यच नाही आहे, ते शक्य तर आहेच नाही हो माय. आणि हे ना समज पोट्टीले करून काय करून तो सांग, पण त्याला अक्कल नाही आहे ना, मग आपल्याला अक्कल नाही, आपल्याला अक्कल आहे पण आपल्याला खायला भेटते ना, तर मग आपण काय एवढा तमाशा दाखवायचा? जास्त होते तसं पाहायचं, मस्त मजा घ्यायचा आणि पैसा घ्यायचा, बस. लो रे भाई मजा लो और पैसा खाओ.
हरी बोला देता हरी बोला घेता, उठता बैसता हरी बोला, हरी बोला जनी हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. केले कर्म झाले तोची भोग आले, उपजले मले ऐसे किती, एवढे कर्म आता शांताबाईच्या दारी अन रश्मीच्या घरी जाऊन बसले. हाव ना, मोठ्या देवाचं नाव घे, उठता बसता उठता बसता. अव किती काही देवाचं नाव घे, मनात जर मनात जर कपटपणा असेल ना तर देव बी साथ नाही देत म्हटलं. शांताबाईच्या मनात ना रश्मीच्या मनात स- कपट आहे, कपट कपट. अहो बिनकपटी आहे का हो त्या? कपटच आहे त्याच्या मन. आपण तरी चांगले आहे माय, आपण त्यालाही चांगले आहे, मनानं सर्व गोष्टीने चांगले आहे. आपण नवरा टाकू टाकू बसलो आहे आपण, तरी पण आपण चांगला आहे बाई. पण त्या नवरा त्याच्या जवळ असून त्या खराब आहे, मग काय देव त्याची साथ देन व? नाही काय साथ then देव त्याची. म्हणून आता काय करू आपण, ह्या पोट्टेला घेऊन जाऊ मस्त दोन तीन दिवसाच्या प्रोग्राममध्ये आपण मस्त सामील होऊ, मस्त पैकी आपण नवीन नवीन साड्या घेऊ, मस्त शॉपिंग करू आणि मस्त तिचं लग्न सेलिब्रेट करून आपल्या घरी आपण वापस येऊ. नावानं कोणी आपल्याला टोमणाने मारत ना कोणी आपल्याला चिमोटाने घेत, कारण की त्याचं नाक त्याच्या पोरीने पहिलेच कापलाय, त्याच्या नजरे खालीच पडलाय, त्या काय वरते करून बोलणार आहे आपल्यासोबत हो. हाव ना बाई, मोठ्या सांगून राहिल्या होत्या बापा, आम्ही गुणी आमच्या पोरी गुणी, आम्ही संस्कारी तुमची माय बिन संस्कारी तुम्ही बिन संस्कार. अव इथं कोणाला संस्कार सांगता म्हणा, घेन म्हणा, मले म्हणे ना माय त्या मायचे संस्कार तसेच असन म्हणे, म्हणून त्यावर असे संस्कार पडले म्हणे. आता रश्मीला म्हणा लागन ना, आ का वा पिंकीवर असे संस्कार पडले त्यावरही पहिले असे संस्कार झाले असं असं म्हणाच लागन मला तिले. आ जशाच तसं टमना तर माराच लागन. बरं चल मग आता ह्या पिंकीनं आरती चालल्या तर थोडंसं ओव्हर रिॲक्ट करू लोकांसमोर का बाई. <laughs> नका जाऊ, आई बाबांची जरासा विचार करा, नका करू ग आरती पिंकी असं. अगं बाई आम्ही किती काही वाईट असलो ना तरी पण आम्हाला असं वाटतं की तुम्ही ना नाही सोडून जाव. पिंकी आरती समजून घे ना ग, नका जाऊ ना ग. <laughs> असं आपण काहीतरी नाटक करू, ड्रामा, म्हणजे लोकांना पण असं वाटलं पाहिजे की ह्या बा चांगल्यासाठी सांगत आहे, ह्या पोरीच बदमाश आहे नाही का. चल मग थोडंसं वेल पाडू बाहेर जाऊन. हा हा चल मेरी बहना. चल बाई, किती काही झालं तरी आता माहेर आहे माझं हे. माहेरच्या आठवणी कशी विसरणार आहे मी. मी इतका दिवस इथे खेळली, कुदली, राहिली, भांडली, बोलली, रागा भरली, सगळ्या गोष्टी केल्या. आईची माया, बाबाची माया, आईचं रागवणं, बाबाचं रागवणं, बाई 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 सगळं सोडून मला माझ्या नवऱ्याच्या घरी जावं लागेल बाई. एवढं सगळं सोडून, आई बाबांना सोडून मी माझ्या नवऱ्याकडे जाणार आहे. ते पण माझ्या आई बाबाची इच्छा नाही आहे. पण नाही, आनंदीसाठी तर मी आई बाबाला पण सोडू शकते, पण माझी माहेर, माझ्या घराचं गोकुळ कधी सरणार बाई. माझं माहेर कसंच बाई, इतक्या लवकर दिवस गेले आणि कधी लग्नाचा दिवस आला असं वाटलं पण नव्हतं माझ्या लाईफमध्ये हा पण दिवस येणार म्हणून. माहेर माहेरच असते बाई, सासर सासरच असते, पण काही असो माहेर माहेरच असते. पण आता सासू सासूच्या घरी गेल्यावर सासू म्हणेल चहा कर, चहा करावाच लागेल. माझ्या शाळेतल्या आठवणी, माझ्या मैत्रिणी, सगळं काही इथे सोडून मला आता सासरी जावं लागते बाई. आतापर्यंत मला काही नाही वाटलं, आता हृदय भरून आलं माझं मला.
माझ्या माझ्या सगळ्या गावाला, माझ्या मैत्रिणीला, माझ्या टीचर्सला. मी त्या दिवशी माझ्या टीचरला पण बोलले. त्या टीचरने माझ्यासाठी किती काय केलं, मला फ्रॉक वगैरे शिवून दिलं, पैसे नव्हते तर. बाई बाई बाई, कशाच विचार विसरणार मी त्या आठवणी. आता यापुढे मला इथे यायला पाय जागा आहे की नाही आहे, कोण पाहिलं बापा. बाई ग, मुलींची लाईफच खराब असते बापा. नवऱ्याच्या घरी जा. तसं तर मला माझ्या मला माझ्या आईनं हाकललं नाही म्हणा, मी माझ्या मनानेच चालली. देव करू सगळं काही ठीकच असो. आई अगे माय बाई, पिंकी काऊन रडून राहिली हो बापा? हा काऊन रडून राहिली? रडायला तर त्या मायनं पाहिजे. आज कशी काय तू रडून राहिली बापा? हा एवढं ऐकलं तू ना मायचं बापा. आई आई हे पाय, माझ्या फालतू लोकांसोबत बोलायचं नाहीये. मी माझ्या सासरी चालली आहे आई. हो, तू म्हणशील कुठे चालली, तर मी माझ्या सासरी चालली आहे. आणि बॅग काही मी नेणार नाही आहे. माझ्या सासरी खूप खूप चांगल्या घरचे लोक आहेत ते, तर कपडे घ्यायची मला गरज नाही आहे. तेच मला खूप चांगले चांगले आणि आपल्यापेक्षा बेस्ट क्वालिटीचे कपडे घेऊन देणार. तर मी माझ्या सासरी जात आहे आई. मी सासरी जाते तर माझ्याजवळ दोन थेंब पाय ना ग, दोन शम दोन अश्रू पाय ना माझ्यासमोर. माझं थोडंसं मन हलकं करायचं आहे गाई. आपण कितीही भांडलो तरी एकाच रक्ताचा आहे. मी तुझ्या पोटगोया होय ना आई, अशी काऊन करता आई? आई मला रडू दे ना माय, मला लढ येऊन राहिला बाबा, लढू दे ना, लढू दे ना. आता माय बाई बालविवाह करतं का? बालविवाह कराले. हे पाय आजी, तू काही माझ्यात बोलू नको बाबा. विवाह आता नाही करणार तर का म्हातारपणी करण काय? म्हातारपणी कोण पसंत करण मला? हे असं हे असं हे टिन टुन हे वरचे कौलं मावलं टाकणार घर नाही पाहिजे मला. हो ना, आता या वयात चांगला भेटते, भेटला मला चांगला, मी चालली. नाहीतरी मामायना तर मला मेला म्हणून सोडलं सोडूनच दिलं तर घे बाई, चाललीस आता सोडून. माय वय म्हणून विचारून राहिली माय, डोळे भरून पाहू दे एकदा, नंतर कधी भेटणं होते का नाही होत आता काय माहित बापा, खरंच चालली का नाही चालली तर आता आम्हाला काय माहित बापा. ठीक आहे ना आई, आई नाही बोलत ना तू, ठीक आहे मी चालली आई. आ चालली. त्या पुरीला पाच असेल पाहून घे एकदा, मी डबल दिसणार नाही आता. आता मी चालली आई, काळजी घेत जाजो आई, बाबाची काळजी घेत जाजो. आ बाबाला जास्त बोलत नको जात जाऊ तू, बाबा टेन्शन घेते मग, दारू जरी पेत असेल तरी. आणि बाबा आहेच नाही घरी, बाबाला बरोबर समजून सांग जाई. आणि तू काही लाता नको खाजू बाबाच्या हातच्या. हो दोन एक दिवस शांताबाईच्या घरी चालली जातो बसाले. आई आई व आई येतो व आई, मी आता येतो व. इथपर्यंत सुद्धा आपलं माया आता माया पूर्ण संसार नांदायला वेळ लागणार आता. संसार माया बाहेर गावले आहे, इथे नाही आहे. आई येतो मी आता, चालली आई मी, बाय. अमाय पोट्टे खरंच चालली का व? खरंच चालली काय म्हटलं? कुठं बापा, कुत्र्याला फोड झाला ना, चाटू चाटू मोठा केला. हा याच्यापेक्षा जास्त सड्याची धाव कुपापर्यंत नाही का? जाऊ दे तिकडे, मला काही नाही करायला लागत. मी तर तोंडाही नाही पाहत अशा माणसं, तोंडाही नाही पाहत मी इथं. मला काही नाही करायला लागत. त्या माणसानं लवकर माझ्या नजरेसमोरून चाललं जा. एवढा भाव पाडायची गरज नाही आता, जाऊ शकतं. आई नाही हो, निघ लवकर. ठीक आहे ठीक आहे मा, ठीक आहे, मीच पाहून घेतो तुले. बबिता काकी, माझ्या आईवर लक्ष ठेवत जातो बापा, आईवर लक्ष ठेवत जातो मायावाल्या.
आता ते मला फोन करते का नाही करत बापा, लक्ष ठेवत जातो माझ्या आईवर. काकू काऊन विचारत विचारत राहता काकू तुम्ही, काऊन एवढं टेन्शन घेता काकू? हा जेव्हा जे व्हायचं तेच होईन काकू, एवढं टेन्शन नका घेत जाऊ काकू, सेहतसाठी चांगलं नाही राहत टेन्शन. मी ना एक दिवस टेन्शन घेतलं तर माई बीपी बापा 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 म्हणजे मी पागल व्हायला टेकली होती काकू. तुम्ही एवढं टेन्शन घेता तर सांगा बरं किती दिवस जगांना किती दिवस वाचान तुम्ही? अ बाई तुला कसं टेन्शन आलं तर माय, तसंच मला टेन्शन आलं हो बापा. हा देवाजवळ मी कुठं कुठं सांगतो माय, कुठं कुठं सांगतो. अहो बिचारे देव कावास ऐकन ना काय माहित बापा. दुर्गा देवीले म्हणा बापा, मा पोरीला जराशी अक्कल दे म्हणा बापा. हो अजूनही पाण्यातच नको पाहू देऊ म्हणा माहितीले. अजूनही नाही सुधारली ना हो माय पिंकी ते, अजूनही नाही सुधारली हो बापा कोमल. जाऊ दे ना काकू आता काय लय टेन्शन घ्या लागते. तशी तर मी मेली म्हणून सोडली माहितीले, मेली म्हणून सोडाले. आई मी चालली आहे आत. मी सासरी चालली. आता आम्ही पिंकी आणि मी माझा संसार बसवला आहे तिकडे, पाहिला आम्ही नवरा, आम्ही चाललो आता आमचा संसार बसवत आई आम्ही. माई काही पुराणी आठवणी असन सगळ्या काही विसरून जाय तू, मी तुला विसरतो तू मला विसर, आपल्यात काही संबंध राहिला नाही आहे. माझ्यासाठी तू मेली, तुझ्यासाठी मी मेली, विषय संपला बापा. तू म्हणतो ना नेहमी नेहमी का मी मेली माझ्यासाठी मेली माझ्यासाठी मेली, ठीक आहे माय मेली, मी पूर्णतःच मेली त्यासाठी. माझ्या फोटोही नको लावू घरात होती म्हणून असं माझ्या अंशही नको ठेवू हो बापा. हो चालली मी आता. गेली नाही अजून, काऊन इथं काऊन थांबली आहे? गेली नाही अजून, जा ना. कोणा रोखलं कोण तुले? अंश काय अंश काय तुया एक वस्त्र काय तुया एक एक वस्तूही घरात नाही ठेवत मी आता. हो आई काय करते माय, फालतू लोक मन भरून देते माय तू हेवालं. झालं बापा सारख्याचं उलट्यानं उलट्याचं सारखं करून माय मला बदनाम करून टाकलं बापा, आणि स्वतः चांगले झाले. मामाच्या नजरेत मला बदनाम करून टाकलं, मामाच्या नजरेत मला मेली करून टाकलं, स्वतःला जिवंत ठेवलं. असे असे लोक कर्म कुठं भोगन काय माहित बाई. हो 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 जिथे कर्म तिथेच भोगा लागते, पण एवढं आहे माय. मामाच्या नजरेत मला पाळलं कुत्रीनं. ठीक आहे ना, मामाने मारलंय मला तिच्यासाठी. ठीक आहे ठीक आहे पाहिजे म्हणा, तुलाही भोगा लागन, तुलाही भोगा लागन वा कोमटे, तुलाही भोगा लागन. मरता मरता वाचली पागल होता होता आता वाच मेली असती ना तर आज आम्ही दोघी मायले की चांगलं असतो. हो ना तो तूच कारण आहे सगळ्या गोष्टीचं, अपशकुन्या तोंडाचे. अय जास्त फळफळ नको करू डोंबळ्या वानाचे. आ मी कारण आहे म्हणते, अहो तू पाय ना संस्कार कुठे चालले तुझे वाले, ते आईने एवढे चांगले संस्कार टाकले, तुला काय खेळ केला त्या संस्काराचा? आ नुसतं अं, काय म्हणते माजले पण अंगात भरून घेतला, नवऱ्याच्या घरी चालली म्हणतं, तुला अक्कल वाटते हो जराशी का? मायले सांगून राहील तू मी माझा संसार बसवला आणि हे बसवला, नऊ महिने नऊ दिवस तुले पोटात वागवलो, तिथून आता वीस ते तेवीस वर्षाची झाली तू, एवढ्या दिवस तिथून तुले मस्त पाच प- पा- पोचलं पाळलं एवढं चांगलं, ते शिक्षण पूर्ण केलं, सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या, ठ्या मायले तू सांगून राहिली का मी माझा स्वतः संसार बसवला? लाज वाटायला पाहिजे तुले. आ अपशकुना तोंडाचे मी नाही आहे, अहो तू जहर खाऊन मर, कोणी जहर खाऊन मरशील ना तेव्हा कुठे मायचे पाप तुझ्या पदरातून निसटन नाही तर त्या पदरात तसेच पाप राहीन मायचे. बस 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 बस, ज्ञान नको सांगू इथं, इथं ज्ञान नको सांगू, शिकली आहे मी, त्यापेक्षा शिकली आहे आजीबाई. हा तू जाग्यावरच राहशील, आम्ही कुठच्या कुठं पोहोचून जाऊ. आणि तू आमच्या अशीच कोपत राहील ना म्हणून तू आज इथं आहे, मी पाय आज कुठं आहे. उद्या नाही तुले मी माई गाडी घेऊन माझ्या नवऱ्यासोबत दाखवून वर अशीच जायवन तुले का तूही म्हणशील माई माई तर माझ्यासोबत बोलून घेन का चांगला जवळ पाहिला म्हणून माझ्या पोरी पोरीनं. तू पाहिजे हो तू तुले आवाज एवढा सडला नवरा भेटन, एवढा सडला नवरा भेटन ना तुले, तू म्हणशील का माई मेली तर पुरते, तवाच मेली असती पुरलं असतं, आता मरून काय फायदा. असं त्यावर दिवस येन तुले मरता येणे येन ना जगता येणे येन. हा दुसऱ्यावर कोपते एवढी तर. आय निघ लवकर, शानपण नको मारू जास्तीचा, निघ लवकर.
का वय तिन्ही घुबडी ना मी तुम्हाला सांगून राहिली. हा आमच्या पोरीले का उलीचे अशी काही लागलं फागलं त्याच्यावर काही आपत आली तर शिद्धा मी तुमचा रिपोर्ट द्या सांगून राहिली मी. हा तुम्ही त्याच्या गलत कामात त्याचा साथ देऊन राहिला, त्याला चांगलं सांगायचं तुम्ही वांगलं सांगून राहिला. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा बाई. पंगा का रश्मी ना shantabai सोबत घेऊन राहिला तुम्ही, एवढा महागात पडन, एवढा महागात पडन ना का विचारच करत बसान मग. अवय बस्तर तोंडे घुबड तोंडे आम्हाला म्हणतात तू पाणी किती बस्तर तोंडे आहे, नालायक तोंडाचे. हा माजल्या वानाच्या व तू माजली अशी म्हणून ते पोरगी माजली आहे आम्हाला सांगून राहिले. अहो तुमच्या पोराईना स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली आम्हाला सांगून राहिली इथं. हा डोंबर तोंडाचे, हा शायनावानाची कुत्री आम्हाला सांगून राहील ते घुबड तोंडे. हे असं पडत नाही आपल्याला. हो ना, तुया पोरीनं स्वतःच्या हाताच्या स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली, हा फॅक्ट आहे, फॅक्ट आहे, हा फॅक्ट आहे, बिलकुल फॅक्ट आहे. हा अव आम्ही म्हटलं की ते प्रेम करा, नवरा करा. तुमच्या पोरीनं स्वतःहून नवरा पाहिला आणि त्या नवऱ्यासोबत तुमच्या पोरी लग्न करून राहिला आणि बस प्रेम भोकणं राहते आणि प्रेमाची सेवा करणं, प्रेम करणं गलत नाही राहत, सेवा करणे गलत नाही राहत. म्हणून आम्ही मुक्याची म्हणून आम्ही कुत्र्याची सेवा करताय असं समजून त्याच्या प्रेमाची आम्ही साथ घेऊन राहिलो. त्याची से-, साथ आम्ही फक्त त्याला त्याच्या नवऱ्यासोबत संसार बसवेपर्यंत साथ देणार आहे. नंतर आम्ही आमच्या घरी येणार आहे. नंतर त्या कुठच्या आम्ही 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 कुठच्या आम्हाला काही घेणं देणं नाही आहे बाई. आम्हाला असं वाटते का मुका जीव आहे, प्रेम म्हणजे मुका जीव, त्याची साथ देणं हे आम-, आपल्या हातात असते. कसं आहे, कोणी प्रेम करते तर त्याच्या प्रेम म्हणजे असं मरेपर्यंत टिकलं पाहिजे, तर त्याची आम्ही साथ देतो, त्याचा आम्हाला पुण्य लागन बाई. आणि तुम्ही जर अशा कराल ना, अशाच कोपत राहाल ना, तुम्ही अशाच कुत्र्यासारख्या भुकत राहाल बस. त्याच्या पुढे काही होऊ नाही शकत तुमच्या आयुष्यात. सरकारनं सांगून राहिली, सरकारनं समजत समज आणि पोलिसाची दादागिरी काही इथं दाखवू नको, समजलं काय? त्या एवढंच होतं ते त्या पोरीला सांगते. हा त्या पोरी पोरीला सांगते बाई, इथं नको सांग कोणाले. कायले व कायले वगाय धसल द्यायला लागते कोणाच्या प्रेमाची साथ? हा चांगला नवरा असला आम्हाला कोणी सांगितलं तुम्ही ना का बा हे हे प्रेम करून राहिली, चांगला असेल तर करून द्या म्हणून, आम्ही नसं दिला का साथ द्यायचा? आ अव तुम्ही कोणाची बुराई चाहत ना, बुराई चाहता सांगून राहिली माय तुम्हाला मी. अव एवढं एवढं भरांना तुम्ही एवढं भरांना माय कुटुंबा तुमच्या भरायला जागा नाही राहील, एवढं भरान देवाच्या घरी. हाव ना तर सांगून राहिली माय मुक्या जे मुक्या जनावराची म्हणजे कुत्र समजून राहिली तू त्याले, कुत्र समजून त्याची सेवा करून राहिली तू, लाज नाही वाटत असं बोलायला तुले? आ बरोबर आहे ना, तुम-, तुम्ही तशाच आहे म्हणूनच तर तुम्ही अशी कामं करू लागता लोकायले. पाय हो बाई, त्याच्या नशिबात असेल तर चांगलंच होईल आणि त्याच्या नशिबात जर चांगलं नसेल तर कर्म त्याच्या समोर येन. आ वाईट कर्म केले असेल तर वाईट कर्म समोर येणार आहे, चांगले केले असेल तर चांगलेच येणार आहे, त्याच्या उपर काय होणार आहे? आ तशा तर भल्या नाकाना गोष्टी सांगे ना माय तुम्ही. आ आम्ही आम्ही जर असं काही इकडे तिकडे इकडं वाकडं बोलत, हा तुमचे संस्कार तसे आहे, मग तुमच्या मायचे संस्कार तसे असेल म्हणून तुमचे संस्कार तसे. आता व स्वतःच्या पोरी नाक कापलं, खाली पाले लावून राहील तुम्ही पोरगी, तेव्हा दिसून राहिले का तुझे संस्कार? त्या मायचे संस्कार तसे असेल, तुझे संस्कार तसे, म्हणून ते संस्कार रश्मी त्या पोरीवर पडले. आणि shantabaiच्या बाबतीत तसंच आहे. हा आम्हाला सांगे मोठी संस्काराच्या गोष्टी घेन ना आता स्वतःच्या पोरीनं शिनालपणा केला, शिनालपणा करायले लोकांच्या घरात जाऊ जाऊ धसून राहिल्या.
आमचे संस्कार नाही तसे, तुमचे संस्कार पडले त्याच्यावर. हा त्याले तुम्ही प्रेमात पागल करून टाकलं, पैशाच्या हावऱ्या बनवून टाकल्या. हा इथं गरीब आहे आम्ही, तर त्याले मस्त उच्या मंजिलचे चांगले श्रीमंत तुम्ही त्याले स्वप्न दाखवा. तर काय त्या पोट्ट्या हे नाही माईची पोट्टी तर ना समजच आहे. त्या आरतीचं तर मला माहित नाही काय आहे तर, पण माईची पोट्टी ना समज आहे. तिले कोण बिघडवलं हे मला माहित आहे, तुम्ही ना बिघडवलं. मी सांगून राहिली बाई, काही होय मा पुरीले शांताबाईच्या पुरीले जीवाची हानी जर झाले त्याले तर पाय मी तुम्हाला जेलात फाशीची सजा दिल्याशिवाय चूप राहणार नाही बाई. हा नसन माझ्याजवळ पैसा, मी फाटले कपडे घालन पण माया पोरीचा न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही, सांगून राहिली मी. एका एका मायचं अंतकरण होईये, मायचं अंतकरण बोलून राहिलं. तुम्हाला लेकरांनी झाले म्हणून तुम्हाला माहित नाही काहीच, सांगून राहिली. आणि काजल तू लेकरा आहे, विचार कर, तुला एक पोरगी आहे. हा अन कमला तुला एक पोरगी आहे. अन राहिली गोष्ट हिची कलावतीची, तुला नवरा नाही आहे, तू बिना नवऱ्याची आहे, एकटीच आहे तू. पाहिजे अशी किडे पडून मरशील ना बाई, कुठं बघशील कोणी करायला राहणार नाही, सांगून राहिली. हा ह्या मायचं अंतकरण बोलून राहिलं, अजून कोणीच नाही बोलून राहिलं. माय बाई उलटा चोर कोतवाल को डाटे. बाबा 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 गलताय तुम्हीच करान, आ सारा तुम्हीच करान ना, उलटा आम्हाला त्याच्यात फसवता तुम्ही. बाबा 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 आम्हाला किडे पडन, तुम्हाला का सोनं लागन का बा? आ घ्या ना मग तुझे चांगलं नाही मला एवढं सांग, तुझे चांगले संस्कार तर होते, ती पोट्टी कोण बिघडली, कोण बिघडली ती पोट्टी? आम्ही काली बिघडवू त्या पोट्टी? काय गरज आम्हाला त्या पोट्टीला बिघडवायची? आ धड ना म्हण, आ पाहिले बदसुरत काली बिघडवत, कोणता चांगला नवरा भेटलाच नाही तिच्या मतानं पाहिला बाई. आरतीन ते सोबत जाय, दोघींना सोबत मतानं पाहिला आणि त्याच्यासोबत कोणाचं पटत नाही तर त्याने आम्हाला इन्व्हिटेशन दिलं, आमचं लग्न आहे म्हणते, आता आम्ही आमच्या सासरी चाललो म्हणते. काय नाही चाललो बाई आम्ही, आम्हाला काय इकडे तिकडे घुमाले घुमायला पाहिजे आणि लफडे करायला पाहिजे आणि पैसा घ्यायला पाहिजे. तुम्हाला तर माहिती आमच्या आदता कशा आहेत, बस त्याच आदत आहे आमच्या. आमचा काहीच रोल नाही आहे तुमच्या पोरीच्या लफड्यात, ना तुमच्या पोरीचा नवरा करण्यात, ना तुमच्या पोरीच्या सासरा जाण्यात, काहीच रोल नाही हो बाई. आमच्यावर नावही नका घेऊ. हा आणि एवढंच असेल ना तर पोरीले मेला म्हणून सोडलं ना तुम्ही ना, तर मग एवढा भाव दाखवायची गरज नाही आहे. आणि एवढाच जर भाव दाखवायचा असेल तर त्या पोरीचं तोंड खोल, त्या पोरीला विचार सप्पा सप्पा का यायचा याच्यात हात हाय का, त्या आरतीला विचारा यायचा याच्यात हात हाय का. त्या जर हो म्हणाल तर मग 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 कुठं मग कुठं गोष्ट होय बा, आम्ही त्याला बिघडवलं असेल म्हणून. त्याला विचारा ना तुम्ही, आमच्यावर भरोसा नाही ना, त्याला विचारा. हा मोठ्या नाकानं गोष्टी सांगता ना, त्याला विचारा. राहू दे माय रश्मी, राहू दे, काय बोलते येईल, आपल्याच तर घरात चोर आहे बापा, आपल्याला ना बरोबर काही माहित आहे ना काही नाही, आपल्याच तर पोट्टे बिघडल्या. जवान आरतीनं पिंकीच तर जाय सोबत, ह्या घरीच राय बिचारे, यायला काय बोलून फायदा आहे का हो बापा. ह्या आता आता आपल्याच उतरून ठेवून आपलीच पडती बाजू आहे माय रश्मी, माघार घे माघार घे बापा माघार घे. हो ना माय, काय करतो बा, आपल्याच घरात चोर लपलाय बापा. हा तू तोच चोर पाय, तू दुसऱ्याचा चोर नको पाहू. आम्ही चांगले आहे म्हणून आमच्यासोबत सगळं चांगलं होऊन राहिलं. हा उद्या परवापासून तर घर बांधायला का तुम्ही, एवढा पैसा आला माझ्याजवळ काय की चांगले कर्म केले मी ना, चांगले कर्म चालू केले, नवरात्राचे दिवस चालू आहे बापा. अपशब्द काही बोलत नाही माय मी, चुकलं बुकलं माफ कर. हा महिषासुर मर्दिनी माता, चुकलं बुकलं माफ कर बापा. जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी न चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुर मर्दिनी न जय जय भवानी. अंगी नेसुनी पातळ पिवळा हार शोभितो गळान तुझला शोभतसे त्रिशूळा.